आषाढ महिन्यामध्ये हमखास केल्या जाणाऱ्या कापण्या लहानपणी बऱ्याच वेळा आई करायची आणि अतिशय सुंदर लागतात खायला, परंतु आता पारंपरिक पदार्थ सहसा घरामध्ये होतच नाही. म्हणून आज मी तुम्हाला डिटेल्स हा व्हिडिओ सांगणार आहे आणि योग्य प्रमाण कसं वापरायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला कळेल. हॅलो, आजची recipe अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आषाढामध्ये घरोघरी केल्या जाणाऱ्या म्हणजे आषाढ कापण्या आणि याचं योग्य प्रमाण मी तुम्हाला, परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. खूप सुंदर आणि खुसखुशीत होता आणि मुलांना तर फारच आवडणार आहे. चला मग पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. त्याला लागणारं साहित्य इथे कणिक घेतलेली आहे आणि पुढे मी तुम्हाला किती घेतली त्याचं प्रमाणसुद्धा सांगणार आहे. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये बेसन घ्यायचं आहे. मी इथे बेसनसुद्धा वापरणार आहे आणि नंतर थोडासा रवा घ्यायचा. हे तीन मुख्य आहे. थोडीशी सोप घ्यायची आणि त्याच्यामध्ये विलायचीसुद्धा घेतलेली आहे. 1 वाटी गूळ घ्यायचा. तर सगळं साहित्य आपलं सांगून झालेलं आहे आणि एका गॅसवर आपल्याला भांड्यामध्ये गूळ टाकायचा आहे. 1 वाटी गूळ टाकला ना त्यामध्ये आपल्याला 1 वाटीच पाणी टाकायचं आहे. पाणी कमी जास्त होऊ शकेल. आणि पाक आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त आपल्याला गूळ विरघळायचा आहे. आपला गूळ विरघळला की बस झालं, इथपर्यंतच आपल्याला गुळाचं पाणी करून ठेवायचं आहे. आणि आता आपलं पूर्ण गूळसुद्धा विरघळलेला आहे बघा, बस झालं. असं झालं की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी सांगू का थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावरच आपल्याला याचा उपयोग करायचा आहे. आता मी थंड करायला ठेवणार आहे. तोपर्यंत आता जे आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ना ते 2.5 वाट्या घेतलेलं आहे. एकाच वाटीने तुम्ही माप घ्या, त्या वाटीने मी 2.5 वाट्या घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा. रवा मी 2 चमचा रवा वापरलेला आहे आणि 1 चमचा बेसन. आता कोणी फक्त रवाच टाकतात किंवा कोणी नुसतं बेसन टाकतात, पण मी दोन्ही थोडं थोडं टाकलेलं आहे बाइंडिंग येण्यासाठी. आणि थोडंसं मीठ टाकायचं. आता जी आपण सोप घेतली होती 1 चमचा सोप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये विलायची घेतलेलं आहे 2-3, त्याला आपल्याला बारीक करायचं आहे. तर ती बुकटी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे किंवा कोणी संपूर्ण सोपसुद्धा घेतात, पण मी त्याला बारीक केलेली आहे. आणि 2 चमच आपल्याला तेल घ्यायचं आहे.
तेल काही जास्त घ्यायचं नाही, परंतु त्याला आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ते तेल आपल्याला त्या मिश्रणावर टाकायचं आहे. अतिशय सुंदर आणि घमघमीत असा वास आलेला आहे, खूपच सुंदर, कारण आपण त्यामध्ये सोप टाकली आणि विलायचीसुद्धा टाकलेली आहे आणि चमच्यानीच आपल्याला पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे, कारण तेल अतिशय गरम आहे. आता जे आपण गुळाचं पाणी केलं होतं ना, त्या गुळाच्या पाण्याला गाळून घ्यायचं. म्हणजे कधी कधी काय होते, गुळामध्ये कचरा असतो तो सुद्धा निघून जातो. आता पाणी पूर्ण थंड झालेलं आहे गुळाचं पाणी, आणि थोडं टाकूनच आपल्याला भिजवून घ्यायचं. एकदम आपल्याला टाकायचं नाही किंवा पूर्णही लागेल किंवा थोडं उरू शकतात. आता सगळं पाणी आता असंच पाण्याने मी पूर्ण उंडा घट्टसर आपल्याला भिजवायचा आहे. फक्त 2 चम्मच आपलं तेवढं पाणी उरलेलं आहे. आणि नंतर काय करायचं, आपल्याला थोड्या वेळ त्याला झाकून ठेवायचं, कारण आपण त्यामध्ये रवा टाकलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उंडा करून घ्यायचा आहे. आणि 10 मिनटं झाल्यानंतर मग आपल्याला लगेच त्याचे लाटून घ्यायचं आहे तेलाचा बोट लावून. पूर्ण आपल्याला पातळ, खूप जाडसरे नाही आणि खूप पातळ नाही, अशा प्रकारे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि वरून आपल्याला खाकस लावायची आहे. खाकस लावली तरच ह्या कापण्या अतिशय सुंदर हे लागतात खायला. आणि मग काय करायचं, वेलण्याने परत आपल्याला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे त्या खाकस कसं आहे त्याला चिपकलं जाईल. आणि नंतर आपल्याला काप करायचे आहे, उभ्या आणि आडव्या, थोड्याशा मोठ्या मोठ्याच कापायच्या आपल्याला. आणि जे शेवटचे कात्रण असतात ना ते काढून घ्यायचे, ते आपल्याला ते आपण स्पेशल तळून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण कापण्या मी काढलेल्या आहे, पूर्ण कापल्या. आणि नंतर काय करायचं, तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की आपल्याला एकाच्या 4-5 कापण्या तुम्ही टाकू शकता, परंतु टाकल्याबरोबरच पलटायचे नाही, 2 मिनटं होऊ द्यायच्या आणि नंतर आपल्याला पूर्ण पलटून घ्यायचे आहे. जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत छान खरपूस अशा तळून घ्यायच्या आपल्याला आणि थंड झाल्यावर खायच्या. अतिशय सुंदर आणि खुसखुशीत होतात. किंवा तुम्ही टाइमपास म्हणून सुद्धा या खाऊ शकता, चहासोबत इतर वेळेससुद्धा तुम्ही या कापण्या खाऊ शकतात. उरलेल्या पूर्ण तळलेल्या आहे बघा, इतक्या सुंदर आणि छान झालेल्या आहे. मी जे प्रमाण सांगितलं त्या प्रमाणामध्ये तुम्ही करा, अतिशय सुंदर होतात.
आता प्लेटमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे बघा, त्याच्यावरची खसखस आपण जी लावलेली आहे, खाकस लावलेली आहे, किती सुंदर दिसत आहे. खाकस लावल्यामुळे अतिशय सुंदर पण दिसतात आणि तुम्ही मुलांनासुद्धा मधल्या वेळेससुद्धा मुलांना देऊ शकता. बघा आतमधून पूर्ण छान शिजलेली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. एन्जॉय.